येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्या माता देवी की जय.
नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Madha Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर यांनी मोहिते पाटलांशी हातमिळवणी केली आणि केवळ माळशिरस तालुक्यातच नाही तर सोलापूर जिल्ह्यातही एक धनगर समाजात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर माळशिरस असेल, खुडूस असेल खुडूस असेल धनगर समाजाच्या जानक एकेकाळी जानकरांच्या सोबत राहिलेल्या नेत्यांनी बैठका घेऊन त्यांच्या भूमिकेला विरोध केला. याच पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते बापूराव घुले आपल्यासोबत आहेत. धनगर समाजाची नेमकी भूमिका काय आहे आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
मोहिते पाटील आणि <clears throat> Jankar साहेब एकत्र आल्यामुळे समाजामध्ये नक्कीच आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यामुळे माढा लोकसभा मतदारसंघ आणि बारामती या दोन्हीतसुद्धा धनगर समाज बांधव आमचा जास्त संख्येने आहे, याचाही परिणाम होणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि आम्ही निश्चितच मोहिते पाटील परिवाराच्या पाठीमागं याच्या आधीही आम्ही खंबीरपणे उभा होतो, आताही आहेत. आता आमच्या तालुक्यामधील जानकर साहेब एकत्र आल्यामुळं आमच्या समाजाची ताकद वाढलेली आहे, मोहिते पाटील परिवाराचीही ताकद वाढलेली आहे. त्याच्यामुळं आणि धैर्यशील भैयांचं तसं बघितलं तर आमच्या धनगर समाजानेच त्यांना उमेदवारी घेण्यासाठी भाग पाडलेला आहे. म्हणून एक सामान्य जनतेचा खासदार म्हणून आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील यांना संबोधले जाते. महाराष्ट्रामध्ये धैर्यशील मोहिते पाटील असा एकच खासदार आहे की या नेत्याला जनतेनं खासदार केलेला आहे. त्यामुळं आमचा समाज तर आनंदात एवढा आहे की म्हणजे याची कल्पना आम्ही शब्दात सांगूच शकत नाही, एवढा आमचा सम समाज खुश आहे. आणि नक्कीच या माळशिरस तालुक्यामधून आम्ही एक लाख पन्नास हजारपेक्षा जास्त लीड, जास्तीत जास्त लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि आमचं धैर्यशीलजी भैया मोहिते पाटील हे नक्कीच माढा मतदारसंघामधून जास्तीत जास्त मत विक्रमी मताने निवडून येतील याची आम्ही धनगर समाज आज रोजी शपथ घेत आहे.
तर बापूराव, काल ह्याच पार्श्वभूमीवर जानकर साहेबांनी मोहिते पाटलाशी जी हातमिळवणी केली, या पार्श्वभूमीवर खुडूस आणि माळशिरस येथे धनगर समाजाच्या नेत्यांची बैठक झाली, तर या बैठकीवर आपलं काय मत आहे?
आता तुम्ही जसं म्हणताय धनगर समाजाची बैठक झाली, तर आज आम्हीही धनगर समाज आहे, आम्हाला तर कुठं बैठकीचं काही चिन्ह दिसलेलं नाही. हे जे काही समाजाला अपवाद असतात जेणेकरून की स्वयंघोषित नेता यांना म्हणतात, तर या नेत्यांनी बिरोबाची शपथ घेऊन सांगू द्या की बाबा आम्ही धनगर समाजाच्या विकासासाठी एकत्र आलो आहे की पैशासाठी एकत्र आलो आहे, हे त्यांनी उल्लेख करून देऊ द्या आणि बिरोबाची शपथ घेऊ द्या आणि सांगू द्या धनगर समाजाला पटवून त्यांनी क कशासाठी एकत्र आलं. आज सगळा माढा, करमाळा, टेंभुर्णी, पलीकडवर फलटण या टोटल मतदारसंघामधून धनगर समाज एकवटलेला आहे. मग प्रत्येक समाजामध्ये अशी चार दोन लोक असतात, ही स्वयंघोषित नेता आहेत, यांना काय जास्त व्हॅल्यू द्यायचं आणि ह्यांच्याशी म्हणजे यांच्यावर बोलण्याची जास्त काय आवश्यकता मला वाटत नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्यांच्या एकीकरणामुळं ह्या युतीवर काही परिणाम होणार नाही?
अजिबात पडणार नाही, अजिबातही पडणार नाही. चार दोन ही माणसं अशी असतात, प्रत्येक समाजामध्ये असतात. कुठलाही तुम्ही समाज गृहीत धरा, त्या समाजामध्ये असे लोक असतात. ही स्वयंघोषित नेता आहे, त्यांनी त्यांची स्वतःची पार्श्वभूमी तपासावी. आपण किती मतांनी निवडून आलो, आपण किती वेळा माळशिरसमध्ये पडलो हेही त्यांनी चेक करावी. आपल्याकडे किती ग्रामपंचायत आहेत, किती नाहीत, किती सरपंच आहेत याची त्यांनी तपासणी करून घ्यावी आणि त्याच्यानंतर त्यांनी द्यावं. उठलं की सुटलं काहीतरी बोलायचं. हे धनगर समाज, कोणता धनगर समाज त्यांच्या पाठीमागे आहे? एकही धनगर समाज त्यांच्या पाठीमागे नाही. अजिबात त्याची तुम्ही काळजी करू नका. अख्ख्या माळशिरस तालुक्यातील धनगर समाज हा टोटल आणि टोटल धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के मतदान धनगर समाजाचं ही धैर्यशील मोहिते पाटलांनाच होणार आहे, याची अजिबात काय काही शंका नाही.
धनगर समाजाचं नेमकं नाराजी भाजपवरती आहे का विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांवरती आहे?
तसं पाहिलं तर दोन हजार एकोणीसला भाजप समाजाने धनगर समाजाची खूप मोठी फसवणूक केलेली आहे. माढा कोर कमिटीमध्येही धनगर समाजाला जाणून बुजून डावलण्यात आलेलं आहे. तोंड बघून त्यांनी त्यांचे काय पदाधिकारी नेमण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं धनगर समाजावर वेळोवेळी भाजपनं अन्यायच केलेला आहे. <clears throat> गेले दोन हजार एकोणीसच्या भाषणामध्ये रणजितसिंह निंबाळकरांनी धनगर समाजाला शब्द दिलता की तुमच्या आरक्षणासाठी प्रयत्न, तसा त्यांनी एकही मुद्दा केंद्रामध्ये मांडलेला नाही. हा पहिली गोष्ट. म्हणजे आमचा तर टोटल उमेदवार आम्ही तर शंभर टक्के नाराज आहे. आणि भाजपच्या सुद्धा काही नेते, वरिष्ठ नेत्यांनी धनगर समाजाला बरेचसे काही आश्वासनं दिलेत. आता आश्वासनं तर सांगायची म्हणलं तर सगळ्या धनगर समाजाला पाठ आहेत ते आश्वासनं, एकही त्यातलं आश्वासन आमचं पूर्ण केलेलं नाही. म्हणून आमचा पहिला स्टार्टला आमचा येथील स्थानिक उमेदवाराला विरोध असणार आणि त्याच्यानंतर आमचा भाजप भाजपच्या पक्षाला खूप मोठा विरोध आमचा धनगर समाजात तयार झालेला आहे.
रणजितसिंह निंबाळकरांच्या कामकाजावरची काय प्रतिक्रिया आहे तुमची? समाजाचं काय मत आहे त्यांच्यावर?
रणजितसिंह निंबाळकर दोन हजार एकोणीसला आम्ही सभेमध्ये बघितलं होतं, आम्ही धनगर समाजाने माळशिरस तालुक्यातले. त्याला आता त्याच्यानंतर अजून तर काही इथं आलेलं नाही. त्या दिवशी गाडीतून फक्त दिसले आम्हाला ते. त्याच्यानंतर त्यांना माळशिरस तालुक्यामध्ये किती ग्रामपंचायत आहेत, धनगर समाज किती आहे याच्यावरती त्यांना काहीच अभ्यास नाही. त्याच्यामुळं त्यांना म्हणजे आप माळशिरस तालुक्यातील धनगरांना जाणून बुजून त्यांनी डावलण्यात आलेलं आहे. धनगर समाजासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अजिबात कोणताही प्रयत्न केलेला नाही. आम्ही पूर्ण त्यांच्या विरोधात आहे, भाजपच्याही विरोधात आणि भाजपपेक्षा जास्त आम्ही रणजितसिंह निंबाळकरांच्या विरोधात आहे.
रणजितसिंह निंबाळकरांना गेल्या <clears throat> पाच वर्षात आम्ही रात्रीचा दिवस करून आम्ही त्यांच्यासाठी प्रचार केलेला होता. त्यांना आमच्या आता आम्ही छोटंसंच कार्यकर्ता आहे, पण आम्ही आमच्या ग्रामपंचायतमधूनही त्यांना आम्ही लीड दिलेला आहे. त्याच्यामुळं ते म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीला त्यांनी अगदी दहा लाखाचा सुद्धा निधी दिलेला नाही. त्यांनी फक्त त्यांची तोंडं बघून आणि त्यांचं स्वतःची घरं भरण्याच्या व्यतिरिक्त काही काम केलेलं नाही.
धनगर समाजाचा एक कळीचा मुद्दा असा होता की आरक्षण, तर ते आरक्षण अद्यापर्यंत भेटलं नाही. फडणवीस साहेबांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हटले होते.
आरक्षणाच्या बाबतीत म्हणलं तर दोन हजार चौदापासून आदरणीय फडणवीस साहेब यांनी आमच्या समाजाची खूप मोठी फसवणूक केलेली आहे. पहिल्या कॅबिनेटमध्येच ते आम्हाला आरक्षण देतो बोलले होते, पण अजून तर त्यांनी मुद्दाच उपस्थित केला नाही. आरक्षण द्यायची गोष्ट तर खूप लांबची आहे. परवाच्या निकालाबाबतीतसुद्धा त्यांनी आमच्या समाजाबाबतीत खूप अन्याय केलेला आहे. खोटी नाटी काहीतरी लोकं उभा केले, पैशाचे आमिष दाखवून हे करून ते करून आणि खूप मोठा आमच्या समाजावर त्यांच्याकडून अन्याय झालेला आहे. त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये आमचा समाज त्यांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ही फक्त माढा मतदारसंघाची नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातला टोटल धनगर समाज हा एकत्र आलेला आहे आणि त्या माध्यमातून भाजपला आम्ही पराभूत करण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील ही नक्कीच आमच्या समाजाचं जे काय व्यथा असतील, आरक्षणाच्या असतील, आमच्या समाजाच्या काय वेगवेगळ्या भावना असतील, हे शंभर टक्के धैर्यशील भैया मोहिते पाटील ही म केंद्रामध्ये मांडल्याशिवाय राहणार नाहीत आणि आमच्या समाजासाठी ते शंभर टक्के प्रयत्न करणार आहेत. गेले पन्नास वर्ष सहकार महर्षीपासून त्यांनी आमच्या समाजाला तारलेलं आहे. <clears throat> आमच्या समाजासाठी वेळोवेळी आम्हाला उभं राहिलेत आमच्या समाजासाठी. आजही बघितलं तर त्यांच्याकडे सत्ता असो नसो, कार्य असो नसो काही, तर आमच्या समाजासाठी शंभर टक्के धैर्यशील भैया असू द्या, अर्जुनदादा असू द्या, विजयदादांनी सगळ्यांनी आमच्या समा समाजासाठी अनुदान दिलेलं आहे <clears throat> आणि आमच्या समाजात वेळोवेळी त्यांनी मदतही केलेली आहे, भरपूर मदत केलेली आहे आमच्या समाज. त्यामुळे आमचा समाज त्यांचे उपकार कधीच विसरणार नाही. दिल्या मिठाला जागणारा आमचा समाज आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के ही त्यांच्या पाठीशी आमचा समाज उभा राहणार आहे.
तर हे होते बापूराव घुले यांनी धनगर समाजाच्या व्यथा आणि धनगर समाजाची भूमिका अगदी परखडपणे मांडलेली आहे. त्यांनी अक्षरशः भाजपावर टीका करताना त्यांचा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवार असतील किंवा धैर्यशील मोहिते पाटील असतील हे यांना कशा प्रकारे मदत करतील किंवा त्यांची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. महर्षी डिजिटल न्यूजसाठी डी एस गायकवाडसोबत नागेश लोंढेसोबत मी सागर खरात, अकलूज.